गुड इव्हिनिंग मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती. यामध्ये वय, वयोमर्यादा काय आहे, शिक्षण काय लागणार आहे, पात्रता, तसेच पेपर पॅटर्न काय आहे, तर सर्वात महत्वाची जी कास्ट कॅटेगरी वाईज जागा किती आलेल्या आहेत, पुरुष मेल कॅन्डिडेट फिमेल कॅन्डिडेट करिता स्पोर्ट्स असेल, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर अंशकालीन कर्मचारी असेल, माजी सैनिकाकरिता डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपण एकाच व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत. त्याकडे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आपला जास्त वेळ न घेता आपल्या अकॅडमीमध्ये नवरात्र महोत्सवानिमित्त जे बॅचेस सुरू आहेत त्यावरती ऑफर आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. यामध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघाल्या गट ब आणि गट क करिता तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद आहे. या सर्व विषयासहित बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपल्याला करून देण्यात येणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना. तसेच लेक्चर जे आहे तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तसेच बॅचची जी फी आहे 3,000 रुपये, 6 महिन्याकरिता व्हॅलिडिटी असणार आहे. जी ऑफर आहे 12 ऑक्टोबर पर्यंत मर्यादित असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा मोबाईल क्रमांक 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आपण डिटेलमध्ये जाहिरात बघूया. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये आयुक्त अन्न औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय, जाहिरात क्रमांक 1 सविस्तररित्या दिलेल्या आहे. कार्यरत प्रयोगशाळेमध्ये यामध्ये कोणकोणत्या प्रयोगशाळा आहेत महाराष्ट्रामध्ये, कोणकोणत्या ठिकाणी यामध्ये दिलेलं आहे. मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांच्या नियुक्तीकरिता पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. पदसंख्या बघूया आपण. यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक पदसंख्या त्या पदाकरिता विहित केलेले आरक्षण या संदर्भात एकूण जे जागा आहेत, गट ब चं अराजपत्रित पद आहे, एकूण पदे आहेत, सॉरी गट क च्या वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक ते 37 पद आहेत. यामध्ये अनुसूचित जातीकरिता 5, त्यापैकी सर्वसाधारण 1 आहे, महिलांकरिता 2, माजी सैनिक 1 आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारी 1 अशा एकूण 5 जागा आहेत. त्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे अनुसूचित जमातीमध्ये 2 जागा आहेत जमातीला, त्यानंतर सर्वसाधारण 1 आहे, महिलाकरिता 1 राखीव आहे. त्यानंतर व्हीजे ला 1, ठीक आहे, सर्वसाधारण 1 आहे. त्यानंतर NTB ला 1, सर्वसाधारण 1 राखीव आहे. NTC ला 1, त्यानंतर NTD ला नाहीये, विशेष मागास प्रवर्गाला 1 आहे. त्यानंतर OBC ला 6, 6 पैकी 2 सर्वसाधारण आहेत, 2 महिलांकरिता, 1 माजी सैनिक आणि 1 अंशकालीन किंवा पदवीधर यांच्याकरिता राखीव आहे. त्यानंतर SCBC मधील 4 पैकी 2 सर्वसाधारण आहेत, 1 अंशकालीन आणि एक महिला, सॉरी, एक महिला आणि एक माजी सैनिकाकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे EWS मध्ये 4 आहेत, त्यापैकी 2 सर्वसाधारण, 1 महिला आणि 1 अंशकालीन कर्मचारी. त्यानंतर आराखीव पदे ओपन मध्ये जागा आहेत 11, त्यापैकी सर्वसाधारण 3 आहेत, 3 महिलांकरिता राखीव आहेत, 2 ज्या जागा आहेत त्या माजी सैनिक आणि 1 पदवीधरांकरिता अंशकालीन कर्मचारीकरिता राखीव आहेत. अशा एकंदरीत 37 जागाचा आपण कॅटेगरी वाईज डिटेल मध्ये माहिती पाहिलेली आहे. त्यानंतर ग्रुप बी जे पद आहे विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद, याच्या एकूण 19 जागा आहेत. यामध्ये बघूया आपण अनुसूचित जातीकरिता 1 आहे, 1 सर्वसाधारण. त्यानंतर अनुसूचित जमातीला SC ST ला 1 आहे, VJ ला 1, NTB ला 1 आहे, NTC 1, NTD विमा प्र आणि याला जागा नाहीये. त्यानंतर OBC ला 4 जागा आहे, 4 पैकी 3 सर्वसाधारण आणि 1 आहे ती महिलांकरिता राखीव आहे. त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग SCBC ला 2 आहेत, त्यामध्ये 1 सर्वसाधारण 1 महिलांकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर EWS च्या 2 आहेत, त्याचं पण विभाजन त्याप्रमाणे आहे, 1 महिला आणि 1 सर्वसाधारण. त्यानंतर एकूण ज्या आरक्षित जागा आहेत 13 आणि राखीव पदे आहेत 6, 6 पैकी 4 सर्वसाधारण आहेत आणि 1 2 ज्या आहेत त्या महिलाकरिता राखीव आहेत. अशा एकंदरीत 19 पदं भरली जाणार आहेत. ठीक आहे, याचा आपण डिटेलमध्ये बघूया. एक आरक्षित पद आहे दिव्यांगाकरिता. त्यानंतर भरावायच्या एकूण संवर्ग आहे त्याचा बघितलेले ऑनलाईन अर्ज आहे. कालावधी 23 सप्टेंबर 2024 ते 22 ऑक्टोबर 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याचा मुदत देण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित शुल्क भरण्याचा 23 ऑक्टोबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत. त्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढणे संकेतस्थळावर सूचना देण्यात येणार आहे आणि ऑनलाईन परीक्षा दिनांक पण जे संकेतस्थळ दिलेलं आहे त्यावर तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर गट ब आणि गट क पदाकरिता ऑनलाईन एक्झाम घेण्यात येणार आहे. परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. त्यानंतर आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकामध्ये बदल जर झाला तर त्या त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याबद्दल उमेदवारांनी दक्षता घ्यायची आहे. वय उमेदवाराच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. वयोमर्यादेसंदर्भात आपण बघूया. एकूण जागा पाहिलेल्या आहेत कॅटेगरी वाईज.
18 वर्ष, किमान 18 वर्ष आणि कमाल किती ओपन करिता 38 वर्ष वय दिलेलं आहे. 18 वर्ष किमान आणि जास्तीत जास्त 38 वर्ष. त्यानंतर मागासवर्गीय खेळाडू आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतील यांना 5 वर्षापर्यंत शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर दिव्यांग आणि अनाथ उमेदवारांकरिता 45 वर्ष, त्यानंतर पदवीधर अंशकालीन उमेदवाराकरिता 55 वर्षापर्यंत सूट आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त उमेदवाराकरिता शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे 45 वर्ष इतकी वयोमर्यादा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, वयोमर्यादा संदर्भ पाहिला आपण, कॅटेगरी वाईज डिटेल मध्ये जागा पाहिलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे शैक्षणिक अर्हता काय असणार आहे पदाकरिता, यामध्ये विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद आहे, अनालिटिकल केमिस्ट असे म्हणतो इंग्लिशमध्ये. यामध्ये possess degree pharmacy or post graduate degree in chemistry, जे विद्यार्थी बी फार्म झालेले आहेत ते फॉर्म भरू शकतात. त्यानंतर ज्यांचा पोस्ट ग्रॅज्युएट केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माण शास्त्र शाखेची पदवी उत्तीर्ण झालेला उमेदवार किंवा रसायनशास्त्र किंवा जीवरसायनशास्त्र यामध्ये पदव्युत्तर पदवी मास्टर डिग्री असणारा उमेदवार गट ब अराजपत्रित पदाकरिता फॉर्म भरू शकणार आहे. अनुभवाची आवश्यकता दिलेली नाहीये. ठीक आहे, सर्व उमेदवार फॉर्म भरू शकणार आहे ज्यांच्याकडे डिग्री आहे. किंवा काय दिलेलं आहे त्यांनी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी असणे गरजेचं आहे. फॉर्म भरण्याकरिता प्राप्त केल्यानंतर, अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान 18 महिन्याचा अनुभव आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया गट क करिता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक जे पद आहे, सिनियर टेक्निकल असिस्टंट, याचं जे पगार पण दिलेला आहे 35,400 ते 1,12,000 आणि गट ब चं जे आहे वेतन 38,600 ते 1,22,800, महागाई भत्ते आणि नियमाप्रमाणे इतर देय पण प्राप्त होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर गट क चा आपण पाहत होतो वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी किंवा औषध निर्माण शास्त्र पदवीधारक पण बी फार्म किंवा एनी सायन्स ग्रॅज्युएट जे विद्यार्थी आहेत सायन्स ग्रॅज्युएट झालेले ते फॉर्म भरू शकणार आहेत, परंतु त्यामध्ये द्वितीय श्रेणीमधील त्यांची पदवी आहे ती उत्तीर्ण झालेली असणे गरजेचं आहे. ठीक आहे, प्रस्तुत जाहिरातीत अनुसरून अर्ज सादर करण्याच्या विहित केलेल्या अंतिम दिनांकास उमेदवाराने संबंधित किमान शैक्षणिक अर्हता धारण करणे गरजेचं आहे असं त्यामध्ये दिलेले आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क 1000 रुपये आहे, ओपन करिता, राखीव करिता 900 रुपये आकारण्यात येणार आहे. उपरोक्त परीक्षा शुल्का व्यतिरिक्त बँक चार्जेस आणि त्यावरील देय कर व्यतिरिक्त असतील म्हणजे जीएसटी. माजी सैनिक यांना जे शुल्क आहे आकारले जाणार नाहीये, शुल्कामधून सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर इतर सूचना ज्या आहेत, प्रस्तुत जाहिरात या परीक्षेसंदर्भातील संक्षिप्त जाहिरात, अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता असेल, आरक्षण, वयोमर्यादा, परीक्षेचे स्वरूप, परीक्षा शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया याबाबतचा सविस्तर तपशील अहवाल 18 सप्टेंबर 2024 रोजी www.fda.maharashtra.government.in संकेतस्थळावर सर्वसाधारण सूचना या सदरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. याचा कृपया अवलोकन करायचं आहे. त्यानंतर वयोमर्यादा याच्यामध्ये जागेमध्ये वाढ वगैरे होण्याची शक्यता पण त्यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे, हे टोटल जाहिरात झालेली आहे. अध्यक्ष सदस्य सचिव राज्यस्तरीय निवड समिती रमेश राठोड. ठीक आहे, आपण डिटेलमध्ये जाहिरात पाहिलेली आहे. वयोमर्यादा, शिक्षण काय लागते त्यासाठी, तसेच नमूद केल्याप्रमाणे पात्रता काय असते आणि पेपर पॅटर्न ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम असणार आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये फक्त तांत्रिक विषयाकरिता तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये, यामध्ये जे दोन पद आहेत गट ब आणि गट क च, तर 2000 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि ही जी मुदत आहे 12 ऑक्टोबर पर्यंत ऑफर असणार आहे. नवरात्र महोत्सवाची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर बॅच असणार आहे. ठीक आहे, आपल्याला संपर्क करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, संपूर्ण सिलेबसचा आपण काय काय टॉपिक आहे, कोणकोणते यामध्ये कॉमन जे सब्जेक्ट आहेत, मराठी आहे, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि टेक्निकल विषय याचा आपण सेपरेट व्हिडिओ पाहणार आहोत. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद.